राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार नाही, आता वीजमाफही होणार नसल्याचं स्पष्ट झालं आहे. आज ऊर्जामंत्र्यांनी पुण्यात राज्य सरकार शेतकऱ्याला प्रति युनीट एक रुपये दहा पैसे दराने वीज देतं. सरकारला वीज तयार करून ती पोहोच करायला प्रत्येक युनिटमागे सहा रुपये खर्च येतो. तरीही राज्यात शेतकऱ्यांची सतरा हजार कोटी रुपयांची थकबाकी आहे. अठरा हजार कोटी रुपयांमध्ये थकबिलावर लावण्यात आलेल्या दंडाचाही समावेश आहे. सरकार शेतकऱ्यांच्या सोयीसाठी दंड आणि त्यावरील व्याज माफ केल्यास मुद्दल चौदा हजार कोटी रुपयांची उरते. ही रक्कम शेतकऱ्यांना भरावी लागणार आहे. Pune शहरात महावितरणाची कामे होण्यामागे महापालिका आयुक्त कुणाल कुमार यांची आडकाठी असल्याचा आरोप ऊर्जामंत्र्यांनी केला आहे.
राज्यात साखर कारखान्यांची वीज घेण्यास सरकार तयार, परंतु कारखान्यांनी ती चार रुपये प्रती युनीट दराने द्यावी, कारण बाजारपेठेत त्याहून कमी दराने वीज उपलब्ध आहे. महाराष्ट्राकडे अतिरिक्त वीज असल्याने उत्तर प्रदेशला महाराष्ट्राने पाचशे मेगावॅट वीज दिलीय. आणखी कोणत्या राज्याने मागितले तर देऊ, असं मत ऊर्जामंत्र्यांनी व्यक्त केलं आहे. महामार्गापासून पाचशे मीटरपर्यंत दारू दुकाने बंद करण्याच्या निर्णयामुळे राज्याचा सात हजार कोटी रुपयांचा महसूल बुडाला आहे. Pune महापालिकेने शहरातील रस्ते डी नोटिफाय करण्यासाठी अद्याप प्रस्ताव दिलेला नाही. अवैध दारू विक्री रोखण्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतीत ग्राम सुरक्षा दल स्थापन करणार. ग्राम सुरक्षा दलात अकरा सदस्य असतील. या सदस्यांनी तक्रार केल्यानंतर कारवाई करणं पोलीस आणि एक्साईज विभागाच्या अधिकाऱ्यांना बंधनकारक असेल. राज्यभरातील ग्राम सुरक्षा दलाचा मेळावा रालेगण सिद्धी येथे अण्णा हजारेंच्या उपस्थितीत पंधरा जूनला घेतला जाईल. राज्य उत्पादन शुल्क विभागात पाकिट संस्कृती आहे असं मी म्हटलो, परंतु नव्याण्णव टक्के अधिकारी चांगले आहेत. अशामुळे अवैध दारूला प्रोत्साहन मिळत असेल तर अशा अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी केली जाईल. राज्यात शेतीपंपाच्या वीज दरात कोणतीही वाढ झालेली नाही. एक रुपया दहा पैसे दराने शेतकऱ्यांना वीज मिळते आहे.
राज्यामध्ये एकूण चार चाळीस लाख शेतकऱ्याकडे सतरा हजार कोटी रुपयाच्या वर थकीत आहे. राज्याच्या शेतकऱ्यांना आपण एक रुपया दहा पैसे, एक रुपया वीस पैसे या दराने वीज देतो. राज्य सरकारला वीज निर्माण करणे, वीज पारेषित करणे, वीज वितरण करणे याकरता सहा रुपये खर्च येतो. पण राज्य सरकार ही वीज शेतकऱ्याला एक रुपया दहा पैसे, एक रुपया वीस पैसे दराने देतं. तरीही शेतकऱ्याकडे सतरा हजार कोटी रुपयाचं थकीत आहे. त्यावर दंडव्याज आहे. दंडव्याज तीन हजार कोटी जर सोडले तर चौदा हजार कोटी रुपये शेतकऱ्याकडे थकीत आहेत. आपल्या माध्यमातून शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की राज्य शासनाने नवीन योजना दिली आहे. दंडव्याज बाजूला करून मूळ रक्कम जी आहे त्या रकमेला पाच हप्ते आम्ही करतो आहे आणि प्रत्येक तीन महिन्यांनी एक हप्ता असा पंधरा महिन्यामध्ये ही रक्कम भरायची आहे. ही जर रक्कम शेतकऱ्यांनी जर भरली तर त्या त्या जिल्ह्यातले नवीन शेतकऱ्याला कनेक्शन देणे, त्या जिल्ह्यातले स्ट्रीट लाईटचे नवीन पोल वाढवणे, त्या जिल्ह्यातलं महावितरणचं इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करणे या कामावर हा पैसा खर्च होऊ शकतो. आणि त्यामुळे चौदा हजार कोटी रुपयाची वीज बिलाची जी थकीत आहे, प्रत्येक महिन्याला जरी मला पाचशे कोटी हजार कोटी जरी आले आणि चौदा हजार कोटी चौदा महिन्यात पंधरा महिन्यात जर आले तर मला असं वाटतं या राज्यामध्ये खूप मोठं इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत होऊ शकतं आणि विजेची जी मागणी आहे त्या मागणीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना आणि घरगुती ग्राहकांना फायदा होऊ शकतो.